Audio Jungle. Audio Jungle.
शहरातील तोफखाना परिसरात 1,16,140 रुपयाचा गुटखा जप्त. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला काल दिनांक 27 जून रोजी गोपनीय बातमी मिळाल्यावरून तोफखाना भागात सय्यद अनवर हुसेन उर्फ हाजी व फैजान, राहणार आझम कॉलनी, हिंगोली, सरकारी दवाखान्याजवळ तोफखाना भागात वल्लभभाई यांच्या पत्राच्या शटरमध्ये शासनाने प्रतिबंध केलेला तंबाखू, गुटखा व पानमसाला विक्रीसाठी साठवून ठेवल्याची माहिती मिळाल्यावरून छापा टाकला असता आरोपी फरार झाला आहे. शासनाने प्रतिबंध केलेला गुटखा, पानमसाला असा 1,16,140 रुपयाचा गुटखा मिळून आल्याने शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती आज दिनांक 28 जून रोजी सायंकाळी 4 वाजता जनसंपर्क अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालय, हिंगोली यांच्याकडून प्रेस नोटद्वारे प्राप्त झाली आहे. मात्र कारवाई केल्याची वेळ प्रेस नोटमध्ये नमूद केलेली नाही.